हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलमध्ये. आज तुमच्यासाठी मी छान आणि सुंदर असं लग्नामध्ये गायलं जाणारं पारंपरिक असं गाणं घेऊन आलेली आहे. तर सर्वात आधी तुम्ही पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजेच काही नाही हो बाकी मला उत्साह येतो. चला आपण गाण्याला सुरुवात करूया. मांडवाच्या दारी सारवल्या भिंती, मांडवाच्या दारी सारवल्या भिंती, सारवल्या ग भिंतीवर काढला गणपती, सारवल्या ग भिंतीवर काढला गणपती, काढला गणपतीवर काढला गणपती, काढला गणपतीवर काढला गणपती. नवऱ्या मुलाला ग बाई गण गोत किती, नवऱ्या मुलाला ग बाई गण गोत किती, गण गोत किती बाई गण गोत किती, गण गोत किती बाई गण गोत किती. मांडवाच्या दारीवर काढली स्वस्तिक, मांडवाच्या दारीवर काढली स्वस्तिक, काढली स्वस्तिक वर काढली स्वस्तिक, काढली स्वस्तिक वर काढली स्वस्तिक, काढली स्वस्तिक नवऱ्या मुलाचं कौतिक, काढली स्वस्तिक नवऱ्या मुलाचं कौतिक, मुलाचं कौतिक नवऱ्या मुलाचं कौतिक, मुलाचं कौतिक नवऱ्या मुलाचं कौतिक. शुभ कार्य माझ्या घरी गणराया तुम्ही यावे, शुभ कार्य माझ्या घरी गणराया तुम्ही यावे, राया तुम्ही यावे गणराया तुम्ही यावे, राया तुम्ही यावे गणराया तुम्ही यावे. गाडी घुंगराची घेऊन संग शारदेला घ्यावे, गाडी घुंगराची घेऊन संग शारदेला घ्यावे, शारदेला घ्यावे संग शारदेला घ्यावे, शारदेला घ्यावे संग शारदेला घ्यावे. वरमाईच्या हातात शोभे कुंकवाची वाटी, वरमाईच्या हातात शोभे कुंकवाची वाटी, कुंकवाची वाटी शोभे कुंकवाची वाटी, कुंकवाची वाटी शोभे कुंकवाची वाटी. मुहूर्ताला येण्यासाठी झाली देवतांची दाटी, मुहूर्ताला येण्यासाठी झाली देवतांची दाटी, देवतांची दाटी झाली देवतांची दाटी, देवतांची दाटी झाली देवतांची दाटी.
मांडवाच्या दारी हळदी कुंकवाचा सडा, मांडवाच्या दारी हळदी कुंकवाचा सडा, कुंकवाचा सडा हळदी कुंकवाचा सडा, कुंकवाचा सडा हळदी कुंकवाचा सडा. तुळजापूरच्या आईला गादी आधी मूळ दाडा, तुळजापूरच्या आईला आधी ग मूळ दाडा, आधी मूळ दाडा आधी ग मूळ दाडा, आधी मूळ दाडा आधी ग मूळ दाडा. मांडवाच्या दारी चिखल कशाचा ग झाला, मांडवाच्या दारी चिखल कशाचा ग झाला, कशाचा ग झाला चिखल कशाचा ग झाला, कशाचा ग झाला चिखल कशाचा ग झाला, कशाचा ग झाला नवऱ्या मुलाचा बाप नाला, कशाचा ग झाला नवऱ्या मुलाचा ग बाप नाला, मुलाचा बाप नाला नवऱ्या मुलाचा बाप नाला, मुलाचा बाप नाला नवऱ्या मुलाचा बाप नाला. मांडवाच्या दारी कोण फिरती गवळण, मांडवाच्या दारी कोण फिरती गवळण, फिरती गवळण कोण फिरती गवळण, फिरती गवळण कोण फिरती गवळण, फिरती गवळण नवऱ्या मुलाची मावळण, फिरती गवळण नवऱ्या मुलाची मावळण, नवऱ्या मुलाची मावळण नवऱ्या मुलाची मावळण. मांडवाच्या दारी करवल्या वीस तीस, मांडवाच्या दारी करवल्या वीस तीस, करवल्या वीस तीस, करवल्या वीस तीस, करवल्या वीस तीस, करवल्या वीस तीस. सांगते बाई तुला आधी मांडवाच्या खाली बस, सांगते बाई तुला आधी मांडवाच्या खाली बस, मांडवाच्या खाली बस आधी मांडवाच्या खाली बस, मांडवाच्या खाली बस आधी मांडवाच्या खाली बस. मांडवाच्या दारी हळदीबाईचं वाळवण, मांडवाच्या दारी हळदीबाईचं वाळवण, बाईचं वाळवण हळदीबाईचं वाळवण, बाईचं वाळवण हळदीबाईचं वाळवण, हळदीबाईचं वाळवण नवऱ्या मुलाला केळवण, हळदीबाईचं वाळवण नवऱ्या मुलाला केळवण, मुलाला केळवण नवऱ्या मुलाला केळवण, मुलाला केळवण नवऱ्या मुलाला केळवण.
मांडवाच्या दारी दुर्डी भरली पानयाची, मांडवाच्या दारी दुर्डी भरली पानयाची, भरली पानयाची दुर्डी भरली पानयाची, भरली पानयाची दुर्डी भरली पानायाची, भरली पानायाची चुलता चुलती बोलावा मानायाची, भरली पानायाची चुलती बोलवा मानायाची, बोलवा मानायाची चुलती बोलवा मानायाची, बोलवा मानायाची चुलती बोलवा मानायाची. मांडवाच्या दारी कोण हाये ग हावशी, मांडवाच्या दारी कोण हाये ग हावशी, हाये ग हावशी कोण हाये ग हावशी, हाये ग हावशी कोण हाये ग हावशी, हाये ग हावशी नवऱ्या मुलाची मावशी, हाये ग हावशी नवऱ्या मुलाची मावशी, मुलाची मावशी नवऱ्या मुलाची मावशी, मुलाची मावशी नवऱ्या मुलाची मावशी. मांडवाच्या दारी वाजा वाजतो पीर पीर, मांडवाच्या दारी बाजा वाजतो पीर पीर, वाजत पीर पीर बाजा वाजत पीर पीर, वाजत पीर पीर बाजा वाजत पीर पीर, वाजत पीर पीर आजी नेसती आजल चीर, वाजत पीर पीर आजी नेसती आजल चीर, नेसती आजल चीर आजी नेसती आजल चीर, नेसती आजल चीर आजी नेसती आजल चीर. मांडवाच्या दारी कसारा लाल इमान, मांडवाच्या दारी कसारा लाल इमान, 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 कासारा लाल इमान करी लग्नाचे चुडेदान, कासारा लाल इमान करी लग्नाचे चुडेदान, लग्नाचे चुडेदान करी लग्नाचे चुडेदान, लग्नाचे चुडेदान करी लग्नाचे चुडेदान. मांडवाच्या दारी उभी आहे ग कवाची, मांडवाच्या दारी उभी आहे ग कवाची, हाय ग केवाची उभी आहे ग केवाची, हाय ग केवाची उभी आहे ग केवाची, हाय ग केवाची वाट पाहते बंधूची, हाय ग केवाची वाट पाहते बंधूची, पाहते बंधूची वाट पाहते बंधूची, पाहते बंधूची वाट पाहते बंधूची.
मांडवाच्या दारी गलबला कशाचा झाला, मांडवाच्या दारी गलबला कशाचा झाला, गलबला बाई झाला मामाचा टांगा आला, गलबला बाई झाला मामाचा टांगा आला.